आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहतात Sandhya Live. जुन्नर तालुक्यात बिबट्यांचा सुळसुळाट दिवसेंदिवस वाढत चाललाय. या बिबट्यांचा बंदोबस्त करायचा कसा, जनतेच्या आक्रोशाला सामोरं कसं जायचं, या चिंतेमध्ये सध्या वनविभागाचे कर्मचारी आहेत. काल रात्री सागर दरंदळे यांच्या घराजवळून बिबट्यांची झुंड जाऊन थेट धनंजय दरंदळे यांच्या घराकडे भक्ष्याच्या शोधात गेले असता धनंजय दरंदळे यांच्या घराजवळ लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ते तीनही बिबटे कैद झालेत. त्यामुळे दरंदळे मळा परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून या परिसरात सकाळच्या वेळी फिरायला जाणाऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन सागर दरंदळे यांनी केलंय. वन विभागानं बिबट्यांवर नसबंदी करण्यासंदर्भात शासनाला प्रस्ताव पाठवला, परंतु हा प्रस्ताव शासन उघडणार कधी आणि अंमलबजावणी करणार कधी? जर बिबटे अशा टोळीच्या स्वरूपात फिरू लागले आणि मोठा एखादा हल्ला घडला तेव्हा वन विभागाला जाग येईल का, असा सवाल विचारला जातोय. जनतेच्या मनात वन विभागाच्या विरोधामध्ये उद्रेक निर्माण होण्याच्या अगोदर वरिष्ठ वन विभागाचे अधिकारी आणि शासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशीच अपेक्षा लोकांकडून व्यक्त करण्यात येते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.